ह्याच्यात आता बघू शकता तुम्ही, जिरे मोहरी जिरे मोहरी छान तडतडली. आता टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे गॅस फुलच ठेवलेला आहे. शेंगदाणे छान भाजून झाले की टाक आता टाकू मिरच्या. मिरच्या कशा छान फ्राय होतात लगेच. झूम करून तुम्ही.
झूम.
यात एक मोठा कापलेला कांदा, कांदा लाल होईपर्यंत भाजू द्यायचा. थांब इथेच थोडं. ही अशी झटपट बनतेत बघा. आता टाकून घेऊ. टाकल्यानंतर आपण गॅस कमी करू.
झाले खायला रेडी. लिंबू आहे नाही केली. कट. हॅलो मित्रमैत्रिणींनो, मी मी बनवत आहे आता सुशिला. सुशिला हा हा सुशिला हा मराठवाड्यात बनवना बनवला जाणारा पदार्थ आहे. ह्याच्यात मी हळद, चटणी, मीठ, ह्याला चुरमुरे भिजवले होते आणि ह्याच्यात हळद, चटणी, मीठ टाकून घेतलं होतं. आणि हा आहे ते हा आहे एक कांदा कापून घेतला. आता कापून घेतला शेंगदाणे, मिरची. आता आपण ह्याच्यात जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी छान तडतडली की मग कांदा टाकूया. तुळशी माता, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय आई तुळजा भवानी माता प्रसन्न, जय खंडोबा प्रसन्न. गुरुवार आहे, मी केले केलेला आहे. उंबऱ्याला हळदीचं टोपण, छान रांगोळी काढलेली आहे, रांगोळी काढलेली आहे. तू तो सूर्य सूर्यनारायणाची पूजा पण केलेली आहे. हळदी कुंकू टाकून, हळदी कुंकू टाकून. तर हे बघा, स्वामींची पण रांगोळी काढलेली आहे. कशी वाटते तुम्हाला स्वामी समर्थांची रांगोळी काढलेली, दारातली रांगोळी काढलेली कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. दाखव.
आणि बघू शकता तुम्ही, मी द तुळशीला थंडीच्या दिवसात काय होऊ नये म्हणून हळद टाकलेली आहे तुळशीच्या बुडात. तुळशी माझी देव माझी देवपूजा झालेली आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवते. हॉल स्वच्छ करून झाला. हॅलो हॅलो तायांनो, मी करत आहे देवपूजा. मी केली प मी केली भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा. पूजा करून घेतलेली आहे. आज आहे गुरुवार. आपण छान हळदी कुंकू देवांना लावून घेऊ. मी इथं देव बघू शकताय तुम्ही, इथं मी देव धुवून ठेवलेले आहेत. देवांना आंघोळ स्नान घातलेले आहे. देवारा पुसून घेतलेला आहे. तर देवारा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. इथं श्रीहरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. तर इथं दाखवतात सगळ्या देवांना आपण हळदी कुंकू लावून घेऊया. महादेवाच्या पिंडीवर मी फक्त हळद टाकते, कारण महादेवाला पिंडीला असं म्हणतात की हळदी कुंकू लावू नये. गणपतीला, स्वामींना हळदी कुंकू लावून घेते. आई आई तुळजाभवानीला, विठ्ठलाला, विठ्ठल रुक्मिणीला. स्टॉप. आता आपण देव्हाऱ्यात देव मांडून घेऊया. श्री स्वामी समर्थ, जय खंडोबाराया प्रसन्न, जय आई तुळजा भवानी माता प्रसन्न. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही आपली गाय गोमाता. हर महादेव. श्री गुरुदेव दत्त. ती फुलांची बॅग कुठं आहे रे? आपण महादेवाच्या पिंडीला आणले धोत्र्याचं फुल. हे आमच्या दारात खूप उगवतात, मी तिथलंच घेतलंय. आता आपण सगळ्या देवांना फुलं वाहून घेऊ. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांना लाल फुल जास्वंदीचं, चाफ्याचं फुल खंडोबारायांना. आता एक एक अशा पद्धतीने एक एक फुलं सगळ्या देवांना वाहून घेऊ. खाली दाखव नाही तर मी कशी वाहते तिला. जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता. हे व्यंकटेश स्तोत्र, हे कुंजिका सार्थ कुंजिका स्तोत्र, हे आई भवानी तुळजाभवानी मातेचं स्तोत्र, हे गणपती बाप्पा. स्टॉप. माझी माझी देवपूजा झालेली आहे. देवाला दिवा लावून घ्यायचा. आता मी देवाला दिवा लावून घेतलेला आहे, घेत आहे.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि इथे लावत आहे अगरबत्ती. बघा तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली. पूर्ण शिवम, आपल्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणींना पूर्ण देवपूजा दाखव.
हम्म.
कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. थांब रे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.